आले पेशंट आले.
हा, अरे वा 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 वा, तुम्हाला काय गालगुण झाले वाटत.
यम्मा यम्मा. ए, तुमच्यापैकी डोक्याचा डॉक्टर कोण?
मी नाही मी नाही हे हे डॉक्टर डोके, मी त्यांची नर्स.
यम्मा यम्मा.
ए, बांधार दोघांचं बी डोळं.
म्हणजे आपण काय आ- आले कसे मी खेळणार आहे?
दोघांनी बी गुपचूप चालायचं.
चला
अहो अहो
चाल.
चला.
अहो, मला कुठं नेताय?
यम्मा यम्मा, काम पत्ते झालं का नाही रंगा?
बघू, श्वास आत घ्या, श्वास वर घ्या. आता सांगा तुम्हाला काय होतंय?
मला काही होत नाहीये.
डोकेदुखी, अपचन, जुलाब.
मला मला काही होत नाहीये.
तर अपघातात त्यांच्या डोक्याला मार लागलाय, त्यांना पूर्वीचं काहीच आठवत नाहीये.
अहो मग बरोबर आहे, यांना जुलाब जरी झाला तरी काहीही आठवणार नाही. बाकी यांची तब्येत ठणठणीत आहे.
अहो पण त्यांची स्मरणशक्ती नाहीशी झाली, ती परत आली पाहिजे.
हा, अहो मग याला ब्रेन स्पेशालिस्ट डॉक्टर हवा, माझा काही उपयोग नाही.
हा. आ? अहो पण तुम्ही डोक्याचे स्पेशालिस्ट आहात ना?
नाही हो, त्यांचं आड नाव डोके आहे. त्याच्या पलीकडे डोक्याशी त्यांचा काही तसा संबंध नाही. ते जुलाब स्पेशलिस्ट आहेत.
आमच्या लोकांना मुळीच अक्कल नाहीये, सगळा घोटाळा करून ठेवलाय. आता तुम्हीच आम्हाला एखादा स्पेशालिस्ट आणून द्या. सगळा मामला गुपचूप, लक्षात ठेवा.
सब नशीब का चक्कर है बाबा.
हाँ बाबा.
हाथ पे नशीब का रेशा मांगते, हातात नहीं दांडू तो क्या करेगा पांडू. <laughs> ऐसा बोला है ना किसी ने तो. <laughs> हे काय करतो तंबाखू काढ, काढ तंबाखू चल. असा बसला होता माझ्या शेजारी तो बादशाह, तू बसलायस ना तसा. माझ्याकडनं चहा आणि मिसळ खाऊन गेला.
काय सांगतो?
तीन रुपये बाराने घ्यायला पाहिजे त्याच्याकडनं. अरे मी ओळखलाच नाही ना त्याला, थोडक्यात चुकलं रे, नाहीतर आज मी अरे चल तंबाखू कुठे गेला? उडाला. सांगता येत नाही तंबाखू उडाला म्हणून. उगाच. ए तंबाखू, ए मावशे कुठे चालली? बागेत फिरल्यासाठी काय फिरता इकडे तिकडे?
हे पोलीस स्टेशनच आहे ना?
अरे हिला काय बोरीबंदर ठेसन वाटला काय? <laughs> बाहेर बोर्ड नाही वाटला काय? पोलीस ठेसन कम्प्लीट.
अहो महिना झाला बाबांचो गावात गेलाय, त्याचा अजून पत्त्या नाही.
लेकराची जाते, पळून गेला असेल दोस्ताच्या संगतीनं, येईल परत. आईची आठवण झाली की येईल परत. बरोबर एक सांगा, त्याच्या अंगात काही सदरा चड्डी? त्याच्या अंगात काही सदरा चड्डी? सदरा चड्डी म्हणजे कळतं ना तुम्हाला?
अहो त्यो माझा पोरगा नाही, तुमच्या एवढा हाय माझा बाबा.
तरी देखील त्याच्या अंगात काही सद तुमचा मुलगा नाही?
नाही.
मग कोण आहे? यायला लाजलं काहीतरी भलतच दिसतंय. लाजू नका, लाजू नका, लाजू नका. मला एक सांगा, त्याचा ठाव ठिकाणा, त्याचा काही नाव गाव, त्याचा काही फोटो वगैरे का ना?
हा फोटो आहे.
हा द्या.
हा बघा.
हा काय याच्यावर काहीच नाही, नळाखाली धुतला काय?
नाही नाही,
मग असं आहे होय.
हा तुमचा बबन कुठला?
काय?
हा तर हा तुमचा बबन काय?
वय.
उतरलात कुठे तुम्ही? काय पत्ता बित्ता असेल की नाही तुमचा?
माझी मैत्रीण असते इथं.
मैत्रीण असते का तुम्हाला?
मी तिच्याकडे जाणार होते, पण म्हटलं आधी इथे यावं मग तिथे जावं.
तिच्याकडे जाणार आहे काय? आधी इथे यावं काय, नंतर तिथे जावं काय? ठीक आहे, चांगलं चांगलं आहे.
हा
बसा ना, बसा ना. ही खुर्ची घ्या. हा, चांगली साफ केलेली आहे.
वय वय.
माणसांनी नेहमी डोकं चालवावं असे आमचे साहेब मला नेहमी म्हणतात.
हं असं.
म्हणजे मला म्हणत नाहीत, असं एक जनरल म्हणतात.
हा
<laughs> मला एक सांगा, नाव काय तुमचं?
हा माझं नाव बेबी.
मी नाव विचारलं, वय नाही.
माझं नाव बेबीच आहे.
हा बरं, baby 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 baby. बरं, तुमच्या मैत्रिणीची बेबी, पत्त्याची मैत्री, बेबीचे याचं हे मैत्रिणीचा पत्ता.
हा अरे ती दाढी लाव लवकर. मला नाही तुला लाव.
मला काय मग सांगता येत नाही अगोदर?
टाकू याची येळ झाली बाबा. त्या बॅगेत काय भरू? काय भरायचं जे वाटेल ते भर त्याच्यात. आणि कोट कुठं आहे? कोट
कोण कुठे आहे तर मला काय माहिती आहे? हा काय,
आणि टेथोस्कोप कुठं आहे? हा आहे माझ्याकडे.
हा हिच्याकडे.
आता ये, ये लवकर बस तिकडे. आता काय झालं
काय नाही, बुटातून खिळावरती आला, सारखा पायाला टोचतोय.
तर बघ, आता तू एक ब्रेन स्पेशलिस्ट आहेस, म्हणजे डोक्याचा डॉक्टर.
ते म्हणजे काय असतंय? हा डोक्याचा. ए पण इकडचा डॉक्टर डोके कुठे गेला इकडचा?
<laughs> मी त्याला जुलाबाची गोळी दिली आहे, तो आज तरी येत ना दवाखान्यात.
हा बरं झालं तो इकडे येत नाही, नाही तर गोंधळ करून ठेवला होता त्याने इकडे उगाच.
चुप! पेशंटला नीट तपासायचं, कुणाला संशय येता कामा नाही. काय ग? वय वय वय.
तू बघ तर खरं, त्या बादशाची करूनच टाकतो ऐशी का तैशी. माझ्याकडून चहा आणि मिसळ खाऊन गेला. तीन रुपये बारा त्यानं द्यायचे. बघतोच आता बादशाला.
बाबन्या बाबन्या बाबन्या
बबन्या नाही, बादशाह बादशाह बादशाह.
आले आले, अरे बापरे, आले. या ना, या आत या.
डॉक्टर तयार आहेत का?
आहेत ना, तयार आहेत, तुमचीच वाट बघतायत. Doctor, doctor Chirphadkar.
Hello mister, mister, hello.
हे कोण?
ही ही आमची नरस आहे.
हे कशाला पाहिजे?
त्याचं काय आहे, हे डॉक्टर शिंगल कुठे जात नाहीत, बरोबर नर्स असतील का म्हणून विचारा की.
म्हणत आहे, म्हणत आहे आमच्या धंद्यात पहिल्यापासून म्हण आहे, बायकोपेक्षा नरस बरी. <laughs> अरे पिस्तूल घालतो काय तोंडात?
ठीक आहे, पण ही गोष्ट कुठं बोलायची नाही, कळलं? यम्मा यम्मा जर का बोलला तर
खबरदार असंच ना? कबूल आहे, कबूल आहे मला.
यम्मा यम्मा बांधारा यांचं डोळं.
काय काय करते?
डोळे
अरे ए ए डोळ्या कशाला बांधते?
आत्ता येतील ना डॉक्टर?
बच्चा हो, बच्चा बच्चा.
बोला डॉक्टर.
यांचं नाव डॉक्टर चिरफाडकर.
नमस्कार चिरफाडकर.
मी नाही,
तुमचं
हा माझं
P H D X Y Z M A D अमेरिकेतून शिकून आलेत. आता अमेरिकेतून शिकून का आलेत विचारा की.
कामाचं बघा.
काय होतंय तुम्हाला?
मला नाही, यांना.
यांना होतंय?
तुम्ही head specialist ना?
Yes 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 मी हेड ऑफिसला काम करतो, हेडचं काम करतो, हेडचं हेडचा. Stethoscope, stethoscope.
हा घ्या.
Hello hello mic testing, hello hello mic testing. माझे घेतलेले तीन रुपये बाराने परत द्यायचा विचार आहे की नाही तुमचा?
कसले तीन रुपये बारा आणे?
मग चहा आणि मिसळ काय फुकट येते काय? खाऊनच्या खाऊन वरती विचारताय?
आमच्या मिसळ.
हेडचं काम आहे, हेडचं काम आहे. आतमध्ये कोणतरी आहे वाटतं. हेडचं काम आहे, हेडचं काम आहे.
ऍक्सिडेंट होऊन त्यांच्या डोक्याला जबरदस्त मार बसलाय, त्यांना मागचं काहीच आठवत नाहीये.
बॅटरी बॅट
बॅटरी बॅटरी कशाला?
आ करा, आ हळू करा. मेंदू बघतोय, मेंदू आहे आहे आहे, मेंदू आहे, पण एकदम लहान आहे आणि वरच्या बाजूला आहे.
लहान आहे.
आता त्याने मला डोळा मारला. मेंदू ना नाही, याने डोळा मारला मला.
मी कधी मारला? मी काय म्हणतो डॉक्टर, हातुडा कशाला आता?
हातुडा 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 हातुडा
हातुडा कशाला? हातुडा तुडा हातुडा. ए काय करताय तुम्ही? ए काय करताय? काय करताय काय काय करताय काय? डॉक्टर धंदा बदलला काय?
शिळा वर आला होता, कालपासून जाम त्रास देत होता.
हा,
या नाही नाही मारत नाही, मारत नाही.
मारता का काय? मी काय म्हणतो, फाडफाड कर.
चिर चिर
हा तेच ते चिरफाड कर.
बघितलं, नाव पण विसरले, आता सांगितलेलं लक्षात नाही यांच्या. यांच्या मेंदूमध्ये पाणी झालंय, पाणी. यांच्या मेंदूला भोकं पडली आहेत.
बोक
यांची मेमरी पार गेलेली आहे.
Memory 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 मे
memory memory अमेरिकेत त्याला मेमरी म्हणतात.
हो, अमेरिकेत जायला पाहिजे.
हा,
मग काय करायचं आता?
ऑपरेशन, चिरफाड माझी, तुमची, हा इजी इजी.
ऑपरेशन कोणाची? हो माझी माझी नको कशाला?
डोकं फोडायचं, मेंदू बाहेर काढायचा, परातीत ठेवायचा, चांगला धुवून घ्यायचा, आतलं पाणी शेंदून बाहेर काढायचं, भोकं पडली असतील तर शिमीट लावून बुजवून टाकायची, काँक्रीट.
कोणा? बापरे, ठेवायचा. बुजवायची.
हा, याला अमेरिकेत ऑपरेशन ब्रेन म्हणतात. माझ्या हातचा ब्रेन आहे, मळ आहे.
काय मी काय म्हणतो, हे ऑपरेशन तुमच्या दवाखान्यात नाही का होणार?
नाही,
नाही
का नाही?
यावर दुसरा उपाय नाही का डॉक्टर?
हाय, याच्यावर दुसरा उपाय हाय. ऑक्सिडंटच्या टायमाला जे जे काय घडलं ते पुन्हा करून दाखवायचं, म्हणजे पेशंटला एक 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 करून आठवायला लागेल. लास्टला काय घडलं होतं? लास्टला
ते बँकेवर दरोडा घातला
असं काय, पुन्हा दरोडा घालायचा, पण याला बरोबर घेऊन जायचं, म्हणजे याला सगळं आठवायला लागेल. दरोडा कोणत्या दिवसाला घातला होता?
एक मार्चला.
असं काय, आता एक मेला दरोडा घालायचा, दिवस चांगला आहे.